राज्यातील शेतकऱ्यांचे अत्यंत ज्वलंत प्रश्न निर्माण झाले असून सरकारने कर्जमाफीसारखे आश्वासने देऊनही कर्जमाफी झाली नाही. तसेच महिलांवर होणारे अत्याचार दिवसेंदिवस वाढत चाललेले आहे. याच्या विरोधात सोमवार दिनांक 3 मार्च रोजी सातारा जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. तसेच सातारा जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर सुरेश जाधव यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले.
महिलांवर अत्याचार करणाऱ्या नराधमांना, महिलांवर अत्याचार करणाऱ्या नराधमांना, या बीजेपी सरकारचं करायचं काय? काँग्रेस पक्षाचा.
सातारा जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे या ठिकाणी आम्ही आंदोलन आयोजित केलेलं आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेब आणि आमचे मार्गदर्शक पृथ्वीराज चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज हे आंदोलन आम्ही करत आहोत. आपण पाहत आहात की या ठिकाणी निवडणुकीच्या आधी जे शेतकऱ्यांना आश्वासनं दिली की तुमच्या प्रत्येक पिकाला हमीभाव देऊ, या ठिकाणी तुमची कर्जमाफी करू, तर कुठलंही या ठिकाणी त्या पद्धतीने त्यांनी आश्वासन पाळलेलं नाही आणि म्हणून ह्या सरकारचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आंदोलन आम्ही करत आहोत. त्याच पद्धतीने आपण पाहतोय की आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासाठी या राज्यपाल कोश्यारीपासून राहुल सोलापूरकर असो, कारटकर असो, हे सर्वजण त्यांचा अवमान करत असतानासुद्धा हे शासन नुसती बघायची भूमिका घेत आहे आणि त्यांचा कुठल्याही प्रकारे त्यांच्यावर कारवाई करत नाही. म्हणून या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचा आम्ही निषेध करत आहोत आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं या ठिकाणी काँग्रेस पक्षातर्फे आंदोलन चालू आहे, त्याच पद्धतीनं या ठिकाणी सातारा जिल्हा काँग्रेस कमिटी ही शेतकऱ्यांच्या पाठीमागं आहे. जे लोक छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करत आहेत त्यांच्या विरुद्ध आहेत हे दाखवण्यासाठी आणि शेतकऱ्यांचे प्रश्न काही करून सुटण्यासाठी आम्ही आतापासून इथून पुढं रस्त्यावर उतरणार आहोत. आता कुठली या ठिकाणी विचाराची लढाई न करता रस्त्यावरची लढाई काँग्रेस पक्षानं करायची ठरवलेली आहे आणि त्याचाच भाग म्हणून या ठिकाणी आज हे आंदोलन होत आहे.
सातारा जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने आज इथं निदर्शनं करण्यात येत आहेत. त्याचं प्रामुख्य कारण असं आहे की स्वारगेटला जी घटना घडली ती स्वारगेटसारख्या पुण्याच्या मध्यवर्ती भागामध्ये एका महिलेवरती अतिप्रसंग होतो, बलात्कार होतो आणि यामध्ये शासनाचं कुठलंही ठोस पाऊल उचललं जात नाही, कुठली सिक्युरिटीची भूमिका नाही आहे. याबद्दल देखील आम्ही आज आंदोलन केलं. आज आपण पाहिलं असेल की जळगावमध्ये देशाच्या केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुली देखील या महाराष्ट्रामध्ये सुरक्षित नाही आहेत. शेतकऱ्यांना हमीभाव मिळत नाही आहे. शेतकऱ्यांना जी जी वचनं या सरकारने केली ती पूर्ण केली जात नाहीत. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आमचे आराध्य दैवत आहेत, महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांना जे काय त्यांच्याबद्दल वक्तव्य केलं त्या कोरटकरला पोलीस संरक्षण दिलं जातं. त्या पोलीस संरक्षणातून तो कोरटकर पळून जातो आणि नेमकं ह्याच्या पाठीमागं हात कुणाचा आहे? आणि या सगळ्याचं आपण पाहिलं तर या सगळ्यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असल्याने देवेंद्र फडणवीस हे 100% अयशस्वी ठरलेले आहेत. त्यांना त्यांचं सरकार वाचवण्यामध्ये तीन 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 पक्षांचं कुबड्याचं सरकार वाचवण्यासाठी ते त्यामध्ये व्यस्त आहेत. आणि महिला सुरक्षा असते, छत्रपतींचा अवमान झालेला माणूस नागपूरसारख्या ठिकाणून पळून जातो आणि तो त्यांचं नावाची धमकी देतो. यासाठी निंदनीय आणि खेद असणारी बाब कुठली नाही आहे. त्याचा देखील आज आम्ही इथं निषेध करतो.